नमस्कार, Learnify Academy प्रज्ञाशोध परीक्षा ऑनलाईन टेस्ट सिरीज आपल्याला कशा पद्धतीनं सुरू करायची आहे किंवा त्यासाठी नोंदणी कशी करायची आहे हे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवर जी ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक मिळालेली आहे त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची एक विंडो येईल. त्या विंडोवरमध्ये हे जे निळं बटन दिसते ते निळ्या बटनला क्लिक करा. निळ्या बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडं वरती नोटिफिकेशनमध्ये दिसते पहा, ॲप डाउनलोड होते ते, किंवा इथं तुम्ही डाउनलोड्समध्ये चेक करू शकता, ते ॲप्लिकेशन तुमच्याकडं डाउनलोड झालेलं असेल. त्या ॲप्लिकेशनला क्लिक करा. ॲप्लिकेशनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम अननोन सोर्समुळं त्याची परमिशन अलो करण्यास सांगितलं जाईल. तिथं तुम्ही ते अलो करून घ्या तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्येच, तिथंच तुम्हाला ऑप्शन मिळून जाईल. आणि ते सेटिंग अलो केल्याच्या नंतर तुम्हाला इथं इन्स्टॉल जसा ऑप्शन मला मिळालेला आहे तसा मिळेल. इन्स्टॉलवर क्लिक करा, ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल होईल. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे, मी ओपन करतोय. अशा पद्धतीनं ॲप्लिकेशनचं होम पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. हे होम पेज आहे. या ठिकाणी सब्जेक्ट पेज आहे. तुम्हाला लॉग इन केल्याशिवाय हे सब्जेक्ट्स इथले दिसणार नाही आहेत. डेली क्विज ते देखील लॉग इन केल्यानंतर दिसणार आहे. आणि अकाउंट हे एक सेक्शन आहे. आता इथं अकाउंटला आल्यानंतर तुम्हाला register नाव असं एक बटन दिसते पहा या ठिकाणी. त्या register नावला तुम्हाला क्लिक करायचं आहे. register नावला तुम्ही क्लिक केलं की तुमच्याकडं रजिस्ट्रेशनसाठी एक फॉर्म उपलब्ध होईल. येथे नाव लिहा, मी असंच काही नाव लिहितोय, मी मराठी लिहा किंवा इंग्लिश लिहा. अजय नाव आणि वडिलांचं नाव लिहायचं आहे, अजय राम, आणि मी इथं पुढं जाधव असं लिहितोय. हे मी डेमो नाव घेतो, लक्षात घ्या. तुम्ही तुमचं जे काय असेल ते नाव लिहायचं आहे. शाळेचं पूर्ण नाव ZPPS Satara असं लिहितोय मी. तुमची जी काही शाळा असेल त्या शाळेचं व्यवस्थित नाव त्या ठिकाणी लिहा. तुम्ही विद्यार्थी आहात की शिक्षक आहात हे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. मी विद्यार्थ्याला सिलेक्ट करतोय. इयत्ता निवडायची आहे. इयत्ता सध्या फक्त आपल्याकडे चौथीच आहे, त्यामुळे चौथी निवडायची आपल्याला. जिल्हा आपला जो असेल तो निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर ईमेल ID इथं व्यवस्थित लिहायचं आहे आपल्याला.
मी माझा ईमेल ID इथं लिहिलेला आहे. युजरनेममध्ये व्हॉट्सअप नंबर लिहायचा आहे आपल्याला. त्यानंतर पासवर्ड 2 वेळा लिहायचा आहे आपल्याला. शक्यतो काय करा, युजरनेममध्ये जो व्हॉट्सअप नंबर लिहिलेला आहे तुम्ही तोच पासवर्डमध्येही तुम्ही लिहू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात राहण्यासाठी ते सोपं जाणार आहे विद्यार्थ्यांच्या पुन्हा लॉग इन करण्यासाठी. मी तो 2 वेळा इथं सेम नंबर जो आहे तो घेतला आहे, लक्षात घ्या. आणि हे झाल्यानंतर आपल्याला register ला क्लिक करायचं आहे. register ला क्लिक केलं की तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, नोंदणी झालेली आहे आणि तुमचं अभिनंदन देखील या ठिकाणी Learnify Academy ने केलेलं आहे. आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला खाली एक बटन दिलेलं आहे, त्या बटनला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. मी ही विंडो क्लोज करतोय, मी ऑलरेडी त्या ग्रुपमध्ये आहे. आता इथं आपण समजून घेऊयात. होमवरती आल्यानंतर तुम्हाला इथं डेली क्विजमध्ये प्रत्येक वार जो आहे त्या वाराची टेस्ट तुम्ही सोडवली की तुम्हाला इथं कळणार आहे की कुठल्या वाराची टेस्ट मी सोडवलेली आहे. त्यानंतर खाली तुम्ही आलात की तुम्ही ज्या वर्गासाठी असाइन केलेलं आहे त्या वर्गाचे सगळे विषय तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. आपल्याला पहिलं काम करायचं आहे, एक एक विषयावर जायचं आहे. मी भाषा विषयावर आलो. भाषा विषयावर आलो की मला इथं एनरोल नावला क्लिक करायचं आहे, म्हणजे मी त्या कोर्ससाठी एनरोल झालेलो आहे. त्यानंतर मी पुन्हा सब्जेक्ट पेजला गेलो आणि गणित विषयाला गेलो, गणित विषयाला एनरोल केलं. पुन्हा सब्जेक्ट पेजला गेलो, इंग्रजी विषयाला गेलो, एनरोलला क्लिक केलं. पुन्हा चौथा बुद्धिमत्ता विषय आहे त्याला एनरोल केलेलं आहे मी. त्यानंतर पाचवा विषय परिसर 1 त्याला एनरोल केलेलं आहे आणि परिसर अभ्यास 2 याला देखील एनरोल करतोय. त्याचबरोबर आठवणीनं साप्ताहिक टेस्ट, वीकली टेस्ट नावाचं एक सब्जेक्ट आहे खालच्या बाजूला, त्याला देखील आपल्याला एनरोल करायचं आहे. म्हणजे प्रत्येक रविवारची साप्ताहिक टेस्ट तुम्हाला मिळून जाईल. हे एनरोल केल्याच्या नंतर आता तुम्ही डेली क्विजला या. डेली क्विजमध्ये तुम्हाला आजची जी क्विज आहे ती क्विज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, तर व्ह्यू क्विज. किंवा तुम्ही सब्जेक्ट पेजला गेल्यानंतर आजचा मराठी विषय आहे तर मराठी विषयाला जा. इथं लर्निंगमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ आहे आणि एक क्विज देखील पाहायला मिळते. वरचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ ओपन होईल, तो व्हिडिओ लक्षपूर्वक पाहून घ्या. व्हिडिओ पाहून झाला की तुम्ही क्विजला जायचे आणि क्विज आल्यानंतर इथं स्टार्ट क्विजला क्लिक करा आणि आजची क्विज तुम्ही सोडवू शकता. या पद्धतीनं तुम्हाला रोज एक क्विज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तुम्ही डेली क्विजमध्ये पाहू शकता. डेली क्विजमध्ये आज एकच आहे, उद्या आणखी एक याच्यामध्ये ॲड होईल, ती तुम्ही सोडवायची आहे, लक्षात घ्या. या पद्धतीनं तुम्हाला ॲप्लिकेशनचा वापर करायचा आहे. धन्यवाद.